राजा कर्तव्यदक्ष, लोकराजा कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक, आरक्षणाचे जनक, कुशल व्यवस्थापक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना नंदिनीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांचे व्यक्तिमत्व तपासताना आज आपण लेखनाच्या फुटपुट्या वापरतो, परंतु याच लेखनाच्या फुटपट्ट्यांनी या माणसाचे व्यक्तिमत्व तपासता येईल का, हाच मोठा प्रश्न उभा राहतो. छत्रपती शाहू महाराज हे लेखनाचे विषय वर्णनात मर्यादितच नाही, त्यांचे कर्तृत्व हे तुकारामांच्या भाषेत सांगायचं झालं तर अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा, शाहू आकाशा एवढा, शाहू आकाशा एवढा. राजघराण्यात राहून सुद्धा लोकांसाठी जगलेला हा माणूस हा नुसता राजा उरला नाही. राजघराण्यात राहून सुद्धा लोकांसाठी जगलेला हा माणूस हा नुसता राजा उरला नाही, तर तो रयतेचा राजा ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून त्यांनी जगताना छत्रपती ही बिरुदावली ही नुसती लावली नाही, तर ती कर्तृत्वाने सार्थ करून दाखवली. सर्वसामान्य करता छत्रपती शाहू महाराज हे अजून जिवंतच आहेत. छत्रपती शाहू महाराज हे अजून जिवंतच आहेत तर नव्हे, ते आम्ही त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या विचारांनी सार्थ करू शकतो. म्हणूनच त्यांच्या विचारांना ना केवळ प्रणाम म्हणून नव्हे, ना केवळ मुजरा म्हणून नव्हे, सलाम म्हणून नव्हे, तर त्यांच्या विचारांना अधिकाधिक जोपासावे, अभ्यासले जावे यासाठी त्यांनी त्या काळात केलेल्या सुधारणा आजच्या या 21व्या शतकात साक्षर होऊन ऐशोआरामी जगत असलेल्या पिढीला डोळे उघडे करून तपासता येण्यासाठी आज त्यांचे विचार अभ्यासले पाहिजेत. छत्रपती शाहू महाराजांचे विचार, छत्रपती शाहू महाराजांचे शिक्षणविषयक विचार अजूनही देशाला प्रेरणादायक ठरत आहेत. त्यांनी वसतिगृह, शिष्यवृत्ती व शाळा नोकरीत त्यांनी राखीव जागाची तरतूद देखील केली. छत्रपती शाहू महाराज यांनी बेळगाव येथील कोल्हापूर व स्वातंत्र्यवीरांना त्यांनी वेळोवेळी आर्थिक मदत देखील केली. त्यांच्याविषयी मला एक कविता म्हणू अशी वाटते. दिनदुबळ्याचा आधार केला शिक्षणात सुधार, दिनदुबळ्याचा आधार केला शिक्षणात सुधार, राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. शाहू महाराज आरक्षणाचे प्रणेते, शाहू महाराज आरक्षणाचे प्रणेते, दुःखी पीडितांचे ते तारण हरते, दुःखी पीडितांचे ते तारण हरते. होतकरूंच्या कार्याला दिला त्यांनी आधार, होतकरूंच्या कार्याला दिला त्यांनी आधार. राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. जातीभेदाची तोडून भिंत जनता ठेवली त्यांनी सुखात, जातीभेदाची तोडून भिंत जनता ठेवली त्यांनी सुखात. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. छत्रपती शाहू महाराज हे एक समाजसुधारक होते. त्यांनी पेरलेली तंत्रज्ञान व शिक्षणाची बी आज वटवृक्षाप्रमाणे डोलत आहे. त्यांना किती आनंद झाला असता ना? ते एक समाजसुधारक होते. अशा या राजाचे मृत्यू 6 मे 1922ला झाला. ते संकल्पना सत्यात उतरवणी, संकल्पना सत्यात उतरवणी, केला विद्येचा प्रसार, केला विद्येचा प्रसार. जनतेच्या सुखहितासाठी त्यांनी खजानांचा सुविधा उघडविला. जगाच्या सुखहितासाठी त्यांनी सुविधांचा खजाना उघडविला. जातीभेदाचा मिटवून अंधार, जातीभेदाचा मिटवून अंधार, त्यांनी बहुजन पाशातून केले जनताला मुक्त. त्यांनी बहुजन पाशातून केले जनताला मुक्त. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.